आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. आज राहता येथील साई विठ्ठला लॉन्स इथं डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानं जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर व एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं राहता शहरातील दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय देण्याचं मोफत वितरण शिबिर संपन्न झालं. राहता इथं झालेल्या मोफत वितरण शिबिराच्या प्रमुख उपस्थिती तहसीलदार अमोल मोरे, गटविकास अधिकारी विवेक गुंड हे होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी कृत्रिम हातपाय बसवणं व कॅलिपर्स मोजमाप आणि तात्काळ मोफत वितरण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. राहता परिसरातील सर्व दिव्यांग बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या दिव्यांग बांधवांकडून डॉक्युमेंट व अपंग असल्याचा दाखला घेत तात्काळ येथील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम हातपाय देण्यात आले. यावेळी परिसरातील शेकडो दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते. या कृत्रिम हातपायाची किंमत बाजारपेठेत मोठी असून विखे पाटलांच्या माध्यमातून राहता शहरातील व परिसरातील दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम हातपाय देण्यात आले. या प्रसंगी दिव्यांग बांधवांनी विखे पाटील परिवाराचे आभार मानत या शिबिराचं कौतुक केलं.
माझं नाव वैशाली दीपक वराडे, राहणारी मिश्रामपूरची. आज इथे विखे साहेबांच्यातर्फे जो कार्यक्रम होता अ, दिव्यांगांसाठी, त्यासाठी मी पण इथे जॉईन करायला आले होते. बरेच जणांना याची खूप मदत होती. हे पाहूनही आनंद वाटला मला आणि मला स्वतःलाही खूप आनंद वाटला. आणि याची मी जाहिरातही खूप केली आणि करणार आहे इथून पुढे. दोघी पाय बसवले, दोघी पाय गेलेले आहेत माझे, दोघी पाय बसवले. किमतीचं नाही एवढं मी सांगू शकत, कारण बसवताना मी पहिल्यांदा एकच पाय बसवला होता, आता दुसरा बसवला. पण इथं फ्रीमध्ये आहे सगळं. पण साहेब जे हे करतात खूप आशीर्वाद घ्या.
आज माननीय राम नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, जलसाध संधारण मंत्री, Maharashtra राज्य व पालकमंत्री अहमदनगर जिल्हा, तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या अथक प्रयत्नातून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी प्रत्येक तालुक्यात सात जुलै ते एकवीस जुलै अखेर दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयवाचं वाटप करण्याचं यांनी योगदान केलेलं आहे. यात आज आपल्या राहता तालुक्यामध्ये दिव्यांगांसाठी हे दिव्यांग बांधव विळदघाट राहाता येथे जाऊ शकत नाही, परंतु त्यांच्या घरोघर हे साहित्य वाटपाचं काम यांनी हातो हाती घेतलेलं आहे आणि ते आज या दिव्यांग बांधवांना हे साहित्य वितरण कार्यक्रम करण्यात आलेला आहे. यामुळं या दिव्यांग बांधवांच्या आज चेहऱ्यावरचे जे हावभाव बघितले तर त्यांना आज एकदम प्रसन्नदायी आणि हास्यास्पद दिसून येत आहे. तरी.
राजेंद्र लक्ष्मण आरणे, अ, माझं नाव आहे अण्णाभाऊ साठेनगर, शनी मंदिर रोड. आणि मी अ, मला समजलं का इथं दादांनी आणि आमदार साहेबांनी कार्यक्रम ठेवलेला आहे अपंगाचा, दिव्यांग बांधवांचा, त्याच्यासाठी मी इथं आलो होतो. पण आत्तापर्यंत शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये राहत्यामध्ये अशी एकही बिन सेवा एवढी अर्जंट भेटलेली नाही आत्तापर्यंत. कारण की लोक येतात, अपंगाचे माप घेतात, सायकल देतो, कुबड्या देतो, पाय देतो आणि नावं लिहून घेतात आणि निघून जातात. परत या चार दिवसांनी, दोन दिवसांनी, दुसऱ्या दिवशी या. पण दादांनी त्यांनी यांनी आता असं काढलं का लगेच माप घेतलं आणि लगेच पाय बनवून एक तासामध्ये पाय तयार केला आणि लगेच चालायला त्यांना करून त्यांना बाकींचे त्यांचे होते कर माणसं, त्यांनी लगेच त्यांना चालायला लावलं. आता पण मी पाय घातलेला आहे. आता पण मला त्यांनी चालून दाखवलं कर्मचाऱ्यांनी, कुठं टोचतोय का, काही माप कमी आहे का, तो बरोबर मापात आला आणि ते चालायला सुरुवात केली. मी आता हा जर पाय जर बाहेर जर घेतला तर चा सत्तर ते पन्नास हजार रुपये त्याची किंमत आहे, साठ सत्तर हजार रुपये किंमत आहे जयपूर पुढे. पण दादांनी आणि आमदार साहेबांनी असाच गोरगरिबांचा आशीर्वाद घ्यावा हीच अ, साईचरणी प्रार्थना करतो. आणि दादांनी त्यांनी फार आत्ता त्यांच्या लक्षात आहे, म्हणजे दिव्यांग पण राहत्या तालुक्यामध्ये आहे आणि त्यांनी एवढ्या याच्यामधून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि असं एकही नाही, त्यांनी लगेच यांना बी सांगितलं का तुम्ही लगेच यांना काट्या आसन, कुबड्या आसन, सायकल आसन, पाय आसन, आजच्या आज तुम्ही पाच वाजेपर्यंत यांना द्या म्हणून. मी याला मा- एक तास झालाय मला येऊन, एक तासामध्ये माझा पाय क्लिअर होऊन मी आता पाय घालून चाललेलो आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.